विद्यापीठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य माननीय एस वाय कुंभारसर यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. डॉक्टर सरनाईक यांच्या फार्म हाऊसवर जमलेल्या विद्यापीठ हायस्कूलच्या माजी शिक्षकांनी त्यांचे अभिष्टचिंतन केले. विद्यापीठ हायस्कूलचे माजी शिक्षक माननीय पी एस जाधव सर यांच्या हस्ते त्यांना बुके देण्यात आला. या शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी सर्वांनीच गप्पांचा आस्वाद घेतला. या वाढदिवस सोहळ्याची ही काही क्षणचित्रे. माजी शिक्षकांच्यासाठी हा आनंद सोहळा तर होताच, पण त्याचबरोबर मोठा गप्पांचाही सोहळा होता.